किती जण लोक टोटल आले तिकडनं?
आम्ही चाळीस लोक.
कशासाठी आलात?
काम काम भेटते म्हणून आलो. बिगारी काम करत होतो आम्ही पहिले चार वर्षापूर्वी.
मग राहायला इथेच अं,
राहायला या इथं शेतच.
इथं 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 इथूनच नाका
हे चार वर्ष झाले सर, इथून आम्ही कुठं गेलो नाही, कुठं हललो नाही. आणि इथं झोपल्याच्या नंतर या ऑटोमॅटिक घेऊन डायरेक्ट हे केलं.
अकरा अकरा वाजता झोप. अकरा वाजता झोप. तिथं दहा वाजता टँकर निघाला.
एक वाजता यायची गाडी.
इथून मग आम्ही अकरा वाजता गेलो. साडे दहा साडे दहाच्या अकराच्या दरम्यान गेलो. मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर आपगे बस
एक वाजता एक वाजता बोल बोल.
ट्रक टाकून दिला. एक वाजता एक वाजता आपगे ट्रक टाकून दिला. मग जी- मले मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो. पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला. पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या मायल्या पोरात मायल मायाला पोरगा पुतण्या ते त्याची जागावर असतो.
काय नाव होती त्यांची?
वैभव रितेश पवार, वैभव ऋतिका रितेश पवार, अं, विशाल विनोद पवार, अं, जानकी रितेश पवार, आलेशा विनोद पवार, अं, रोशन सुशांद्र भोसले, अं, अलेशा विनोद पवार, नगेश निर्वती पवार, एवढे कुटुंबात.
कधीपासून तुम्ही इथे?
रिनेशा विनोद पवार.
कधीपासून तुम्ही इथे?
अरे आजच आजच आलो.
कुठून आले?
अमरावती जिल्ह्याहून.
अमरावती.
हा. आम्ही आहो तालुका नांदगाव खंडेश्वर.
काय कामासाठी?
हेच राजकाम, बांधकाम, मिस्त्री मिस्त्रीच्या खाली हातमजुरी, समजा कंपनी राहू, कुठं काही राहू का ते बॅटरीचे काम राहू, त्या कामासाठी आम्ही आलो. म्हणजे तिकडं अ, रो आम्हाला रोजगार भेटत नाही, तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते. आमची फसल सोयाबीनची फसल त्याच्यानं आम्ही चाल चालले येत असतो इकडं कमावाले. इकडं मजुऱ्या नाही भेटत म्हणून इकडं येत असतो.
प्रॉपर नाव, गा गावाचं नाव, तालुका आणि जिल्हा.
पोस्ट मंगरुळ चव्हाळा, अं, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
बर.